माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात खूप आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
शेवटी जे पोटात होतं तेच ओटावरती आलं. यांना तुमच्याविषयी कधीच प्रेम आणि जिव्हाळा नव्हता आणि नसणार आहे. याला फक्त नेतृत्व करायचं आहे आणि निवडणूक आली की नेत्यांकडून पैसे घेऊन मॅनेज व्हायचं आहे. महाराष्ट्रात खरा जातीवाद या हाकेंनी केला. मग ते बीडचे प्रकरण असो किंवा नाशिकची निवडणूक असो, याला जातीरंग देण्याचं काम यांनी केलं. आणि आता हे माशे म्हणत आहेत की तो वादग्रस्त व्हिडिओ माझा नाही. अरे, इतकी दारू प्यायचीच कशाला की आपण जे बोललो आहे ते उद्या सकाळी जाऊन आपल्याला आठवत नसेल तर. आणि लोक काय आता वेडी राहिलेले नाही आहेत. आणि हाकेंना मारल्यावरती जे 1 लाखाचं बक्षीस ठेवलं आहे ते आता लवकरच कोणतरी जिंकणार असं वाटत आहे. मोरक्या म्हणे आता माळी बांधव या मोरक्याला चांगला चोप देणार हे आता येणाऱ्या दिवसात नक्की दिसेल.